हर्ष होतो माझ्या अरे हेच मागणे आहे माझ्या गजपती देवाला या माझ्या साऱ्या बापा अरे आज हा माता कोकणकर आज हे अरे सर्व मला वाटते नव्वद टक्के जो माझा आलेला रसिक वर्ग आहे हा गावात मुंबईवरून गावाला आलेले बरोबर ना म्हणून तरी जरी गाडी श्वास त्यांना रित्या त्यांचा मुंबई मधला श्वास त्यांचा प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचले पर्यंत त्यांना सुरूप मात्र तू मानतो अगदी रेल्वेच्या रेल्वेच्या बाथरूम मध्ये जरी बसायची वेळ आली तरी त्याची पर्वा न करता फक्त तुझ्या स्वागतासाठी येतो माझा गोगर काय आणि म्हणून तुझी लागली होती सर्वांना कालच बाप्पा तुझं आगमन प्रत्येकाच्या ठेवतोय म्हणायचं आहे काय गोवा घ्या हातात तुमचा पेन त्यातली शाई संपली दोनशिवाय भारत आणि घ्या देऊन मला म्हणायचंय विषाय का मन हे मन आणि हे हे होते तुझ्या स्वागतासाठी पण एकदाचा तो आलास आणि प्रत्येकाच्या मनातल्या ज्या इच्छा आकांक्षा असतील जी काय कोणाची व्यथा असेल डोकं असतील तुझ्या सोबत आलाय जाताना मात्र ती डोळी घेऊन जा आणि या माझ्या प्रत्येक भक्ताला या माझ्या प्रत्येक कोकणीकाराला सुखाचे समृद्धीचे आणि समाधानाचे दिवस आता मन बनायचं सुख बने मन वा बाप्पा तुझं दर्शन अस E vai.

सेवा करण्यासाठी आधोरणी